Katra, Jammu, Samba, Kathua, Udaipur, Srinagar. चलो, of India welcome you. एक नंबर. आपल्याला रावी रिव्हर लागली आहे आणि किती मोठी आहे ती. आणि हे बघा पर्वतरांगा, ज्याच्यासाठी आपण आलेलो, आपल्या समोरचं हे दृश्य एक नंबर. अशी एनर्जी देणारी लोक मिळतात. फायनली आपण आता गोल्डन टेम्पल मध्ये जातोय आणि सर्वात प्रथम आपण बघा डोक्यावरती, कारण हे गरजेचं आहे तिथे, कारण विदाऊट पगडी आतमध्ये आलो, विदाऊट जसं आपण आपल्या देवांना करतो, टोपी घालतो, तसंच इकडे पण आहे. आणि गोल्डन टेम्पल बघण्याचं स्वप्न पूर्ण होतं आपलं. तर welcome back to आपल्या या मराठी युट्यूब चॅनलवरती, कारण आज आपण आपला एपिसोड 2 करतोय. गोल्डन टेम्पल पासून आज जम्मू पर्यंत आपण जाणार आहोत आणि या ब्लॉगची सुरुवात आपण इथूनच केलेली आहे. तर बघू शकता माझ्या पाठी हा पूर्ण परिसर आणि किती सुंदर असा एकदम भारी आहे. हे बघा, एकदमच भारी आहे. तेव्हा मित्रांनो थोडं असं आपल्याला शिखर दिसतंय गोल्डन टेम्पलचं आणि गर्दी बघा. शूज आपल्याला इकडे ठेवायचे आहेत आणि मग आपल्याला आतमध्ये मंदिरात जायचंय.
स्टार्ट करना मना है।
बघा ना केवढा प्रशस्त असं घुमट आणि त्याचा गेट बांधलाय, काय भारी आहे. आणि परिसर बघा ना किती सुंदर आहे.
कृपया वीडियोग्राफी प्रतिबंधित है।
बघा ना गोल्डन टेम्पल आणि किती सुंदर दिसतंय. आणि पाठीमागे आतमध्ये जाण्यासाठी लाईन बघा किती लागलेली आहे. आणि कसला परिसर आहे हा, एकदम भारी. म्हणजे बोलतात ना, बऱ्याच वर्षांची जी इच्छा होती ती ती खरंच पूर्ण झाली. मित्रांनो, हालत खराब झाली. 35 डिग्री टेम्परेचर आहे आणि घामाच्या ॲक्च्युली काय रायडिंग गिअर घालून आम्ही आलो आहे ना, हे बघा ना. ॲक्च्युली इकडे कसं होतं ना, या महिन्यामध्ये गरमी भरपूर असते आणि अजून पुढच्या महिन्यापर्यंत राहणार. आणि समजा जर तिथून पाऊस झाला तर इकडे बोलतात की ओस पडतं. ओस म्हणजे खालनं वाफा ऐकतात, एवढं तेवढं टेम्परेचर इकडे क्लायमेट खराब होऊन जातं. त्याच्यामुळे थोडंसं लेमन आणि पाणी, त्यात थोडं जलजिरा घेतला, बरं वाटेल. बॉडी एकदम डिहायड्रेट झाली, थोडं हायड्रेट करून मग निघूया आपण. बॉडी इतकी डिहायड्रेट झाली आहे, तिकडे बसून पण आपण मगाशी लिंबू पाणी प्यायलो, पण दम लागतो अशी परिस्थिती झाली आहे. आणि या गरमीतून आपल्याला निघायचं आहे आता. तुम्ही पण कोण येणार असाल ना अमृतसरला, इकडचं क्लायमेट आणि हे सगळं बघून या. उन्हाळ्यामध्ये तर भयंकर परिस्थिती असते इथे. असं वाटत होतं थंडीत, म्हणजे या पावसामध्ये थोडंसं क्लायमेट थंड मिळेल, पण उलटं झालं आहे आणि हालत खराब. आणि हे बघा, जम्मूचं आता आपल्याला 198 किलोमीटर दाखवत आहे. 4 तासाचा रस्ता आहे, 4 वाजून 35-25 मिनिटाचा रस्ता आहे. 7 वाजेपर्यंत पोहोचू, बघू. कदाचित आपण आहे ना त्या दिवशी रात्री आपला चेन माउंट जो लावलेला, कारण सारखा निघत होता तो, आपण एमसीलने फिक्स केलेला, तर तो कदाचित मला असं वाटतं की थोडासा तो क्रॉस लागला आहे, म्हणजे पुढे गेला तो, मागे पुढे झाला असं वाटतंय. तुम्हाला ही माझी फुटेज कशी वाटते ना तुम्ही सांगा कमेंट करून नक्की, कारण ही आपली सिरीज जी होणार आहे ना यार, अफलातून होणार आहे, खतरनाक. फायनली आपण NH 54ला लागलो आणि जसं आपण अमृतसर गोल्डन टेम्पलच्या बाहेर येतो त्यावेळेला तो मॅप आपल्याला दोन ठिकाणचे रस्ते दाखवतो. का तो आपल्याला पहिला लेफ्ट घ्यायचा, लेफ्ट घेऊन एक सर्कलला टर्न मारून पुन्हा लेफ्टला जायचं आणि नंतर एक सिग्नल येईल, परत राईट मारायचं. राईट मारल्यानंतर रस्ता सोडायचाच नाही, कारण गुगल हा 3 रस्ते दाखवतो. त्यातला जो पहिलावाला जो रस्ता आहे ना हा गुरुग्राम करून जाणार आहे, तर आपल्याला पण गुरुग्राम करूनच जायचं आहे. गुरुग्राम नाही, सॉरी, गुरुदास. बॉडी एवढी डिहायड्रेट झाली आहे तरी पण बघा ना अशी एनर्जी देणारी लोक मिळतात. खरंच यांच्यामुळे ना एनर्जी येते.
कारण 40 किलोमीटरच आतापर्यंत राईड झाली आहे आणि इतकी बॉडी डिहायड्रेट झालेली आहे, एक्झॉस्ट झाली आहे, काय सांगण्यात अर्थ नाही. कारण चालवायचं आहे, जम्मूला पोहोचायचं आहे, पण असे एनर्जी देणारे लोक भेटतात आणि जी एनर्जी मिळते ना त्याच्यामुळे अजून जोश येतो. आता इथून आपल्याला राईट दाखवतोय पठाणकोटला तर आपल्याला जायचं नाही आणि हा रोज जो रस्ता आहे मी जसं तुम्हाला सांगितलेलं गुरुदासपूर, तर गुरुदासपूरमधून गेलो तर आपल्याला वेळ लागेल, ट्रॅफिक मिळेल. म्हणून आपण काय करू, राईट मारू आणि बायपासवरून सरळ पुढे जाऊ. हे बघा ना, आपल्याला तिकडेच मिळतोय. टेम्परेचर नॉर्मल असं नाव नाही घेत आहे, अजून पण तोंडातून हे येत आहे. म्हणा किती मोठा असा रणगाडा उभा इथे. हे दम लागल्यासारखं होत आहे, दम लागल्यासारखं अक्षरशः. कुठेतरी एक छोटासा ढाबा जरी मिळाला तर आपण थोडासा एक 10 मिनिटाचा ब्रेक घेऊया आणि पुढे जाऊया. टायमिंग उलट आपला अजून कमी झाला. मित्रांनो, 70 किलोमीटर आपण आलो आणि गुरुदासपूर जस्ट आत्ताच मागे गेला आणि पठाणकोट हायवे आपण पकडून सरळ पुढे जाणार आहोत. डिहायड्रेशन भरपूर त्रास होता डिहायड्रेशनचा, त्याच्यामुळे थोडंसं थांबलो. नशीब आपल्याला इकडे बघा पंखा पण मिळाला, हे बघा. आणि मग सांगितलं जरा पंखा लाव, तर पंख्याखाली थोडा वेळ बसूया, 6 मिनिटाचा साथ घेऊन निघूया, कारण तिकडे पण अंधार व्हायच्या अगोदर आपल्याला पोचायचं आहे. आणि एक तर डोंगरावरती गेलो, पहाडीच्या वरती जातो ना ज्या वेळेला आपण घाटी वगैरे चढून वरती जाणार, तिकडे सनसेट लवकर होतो, त्याच्यामुळे अजून दम लागतं. मला कळत नाही, फर्स्ट टाइम असं झालं, कारण भरपूर गरम आहे इकडे, भरपूर. ॲक्च्युली 35-36 डिग्री टेम्परेचर दाखवत आहेत, पण असं वाटतं की हे 40-42 डिग्रीच्या आसपास आहे. बऱ्याच जणांना विचारलं तर ते सांगतात की यावेळी गरमी भरपूर वाढली आणि एक महिना राहणार आहे. त्याच्या लोकांना सवय आहे म्हणून काय वाटत नाही. तोंडावरती पाणी मारलं थंड. मित्रांनो, इतकं डिहायड्रेट झालं खरंच. आपला बादशाह म्हणजे टायगर आपली आहे म्हणून कम्फर्टेबल आपल्याला राईड करताना इझी होत आहे, नाहीतर अशक्य आहे. कारण आज अमृतसरला म्हणजे गोल्डन टेम्पलच्या इकडे इतकं डिहायड्रेशन झालं, जवळजवळ 36 डिग्रीपर्यंत टेम्परेचर गेलेलं. पण ते इतकं हेच होतं, ते असं वाटत होतं की 40-45 डिग्रीच्या वरती टेम्परेचर आहे. पण इकडे सध्या कसं इकडे पाऊस जास्त होत नाही, एक महिनाच पाऊस होतो आणि नंतर टेम्परेचर इतकं हाय होऊन जातं की जसं पाऊस जरी आता पडला समजा चुकून ना, तर जमिनीतनं वाफा येतील, इतकं गरम असतं. आणि थंडीमध्ये तेवढीच भयानक थंडी. पण आपल्याला त्या वेदरची सवय नसल्यामुळे 2.5 दिवस काहीच नाही वाटलं. मुंबईवरून आपण अमृतसर आलो, पण आज खरंच एक हेक्टिक दिवस गेला. अजून पण टेम्परेचर 33 डिग्री दाखवत आहे. आणि आता हाच रस्ता जो आहे आपल्याला, आपण गुरुदासपूरपर्यंत आलो जसं मी तुम्हाला सांगितलेलं. आणि आता हा पठाणकोट हायवे जो आहे 54, हा आपल्याला जम्मूपर्यंत घेऊन जाणार आहे. तर थोडंसं पाणी वगैरे पिऊन थोडं अजून टेम्परेचर नॉर्मल करतो बॉडीचं, म्हणून मग आपण निघूया. चेहरा माझा बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे असं फील बॅड येत आहे. आणि आत्ताच एक न्यूज आलेली आहे, मनालीमध्ये पुन्हा ढगफुटी झाली आहे आणि तिकडचे रस्ते पुन्हा बंद केलेले आहेत. पण लकीली आपण श्रीनगरवरनं लडाख करणार होतो. बघू आता कसं होतोय, कारण आपण मनालीला संपवणार आहे आपलं लडाख सिरीज. तर सर्किट आपलं पूर्ण करायचं आहे, तोपर्यंत तर सगळ्या गोष्टी स्ट्रीमलाईन होतील. बघू. आणि जम्मूला रस्त्यात बोलूच आपण, आणि जम्मूला गेल्यानंतर पण तुमच्याशी बोलेन मी. चला भेटूया सरळ बाईकवरती. चला, फक्त 113 किलोमीटर आपल्याला अजून राईड करायची आहे. 7 वाजेपर्यंत आपण पोहोचू. मित्रांनो, आपण आता जम्मूसाठी चाललो आहोत, पण हा राईटवाला जो रस्ता आहे हा पठाणकोट, जलंधर आणि त्या साईडला जातो आणि सरळ हा आपल्याला हायवे कंटिन्यू करायचा आहे जम्मूपर्यंत. मित्रांनो बघा, डोंगर चालू झाले, डोंगर रांगा ज्या आहेत ते बघा. जो फील घेण्यासाठी आपण इकडे आलेलो त्याची तर मजा आता आहे. ते बघा ना, किती सुंदर अशा पर्वतरांगा दिसत आहेत. आपल्याला रावी रिव्हर लागली आहे आणि किती मोठी आहे ती. आणि हे बघा पर्वतरांगा, आणि ज्याच्यासाठी आपण आलेलो आपल्या समोरचं हे दृश्य, Jammu and Kashmir, welcome to Jammu and Kashmir. म्हणजे आपण आता रावी रिव्हरच्या त्या साईडला होतो, ते पंजाबमध्ये होतो, आणि आता आपण जम्मू अँड काश्मीरच्या हद्दीत आलो आहे. एक नंबर. जम्मूला जायच्या रस्त्यावरती बघा कसला भारी झालाय, कसला बिल्डिंग झालाय हे बघा.
तर अजून काही दिवसाने काय पालट होणार आहे, कारण हा जर हायवे झाला तर एक नंबर आहे. मित्रांनो, फायनली जम्मूत पोचलो आपण, पण आता एक राईट आपल्याला जायचं आहे कारण हॉटेलसाठी, म्हणून आपण पुढे NH 44 continue केलं आहे आणि मध्ये बघू रस्त्यात कुठे हॉटेल चांगलं मिळेल. पण बघा काय व्ह्यू आहे यार, एक नंबर. एक असा मोठा, एवढा मोठा रोड आता कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तिकडे हायवेचं, तर सगळं खोदून ठेवलेलं, पण तरी आपल्या स्लॅशमध्ये बादशाने एक नंबर काम केलं. आणि इथे आपण आहे ना फोटोशूट केलेले आहेत. तर तुम्ही माझ्या इन्स्टा IDला फॉलो करत नसाल तर इन्स्टा IDला फॉलो करा आणि हा व्ह्यू जो आहे ना हा अनुभव घ्या त्याचा आणि एन्जॉय करा. अजून गेले आहेत आणि मी राईड करतोय, कारण रस्ता इतका भारी आहे ना, तर राईड करायची मजाच वेगळी येते. आणि टेम्परेचर पण डाऊन झालं आहे, 25 डिग्री टेम्परेचर झालं आहे. म्हणजे जे 36 डिग्री टेम्परेचर होतं सकाळी आणि आता संध्याकाळी बघा, रात्री बघा काय टेम्परेचर झालं आहे, एक नंबर. आता 30 किलोमीटरवरती एक हॉटेल आहे, एका पेट्रोल पंपवरती एकाने विचारलं, त्याने सांगितलं. शुभप्रभात मित्रांनो, आपण बघा आता या हॉटेलच्या बाहेर आहोत. ॲक्च्युली हॉटेल इतकं खास नव्हतं, त्याच्यामुळे मी काय आतून दाखवलं नाही तुम्हाला. आणि आता आपण आहोत उधमपूरमध्ये. हे बघा, उधमपूर शहरात घुसण्याचं एकच कारण होतं, आपला चैन. हे बघा, मी दाखवतो तुम्हाला, चैन आपली अख्खी ड्राय झाली आहे. हे बघून बघा ना, टायर पण नाही फिरत आहे. त्याच्यामुळे हायवेला कुठेतरी थांबणं आणि रात्री अंधार भरपूर होता इकडे, त्याच्यामुळे विचार केला की कुठेतरी आपण स्टे करूया, सगळ्यात बेस्ट. कारण 180 किलोमीटर आपल्याला जायचं होतं, तर आपण आरामात रात्री निघून गेलो असतो. पण चैनचा इश्यू झालेला, चैन जास्तच आवाज करत होती. आता चैनला काय करूया, ल्यूब करूया, क्लीन करूया तिला आणि मग निघूया, कारण हार्डली आपण 2 वाजेपर्यंत पोचून जाऊ. तर चला चैन पहिली क्लीन करूया आणि मग ल्यूब करूया. ट्रॅव्हल आपल्याला देतो, राईड देतो आणि हा जो आहे ना हा जास्त नाही देत, हा 400 जास्तीत जास्त मॅक्स टू मॅक्स 400 किलोमीटरचीच रेंज देतो, त्याच्यामुळे तो बेस्ट आहे. पण आता काय इमर्जन्सी होती, घेतलं, काही नाही, वापरूया आणि आपण पुढे निघूया. म्हणून कसं RCCचं पूर्ण कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, जेणेकरून जर दरड